शिक्षक मतदारसंघाच्या मतदार याद्या पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर. पात्र शिक्षकांनी वेळापत्रकानुसार अर्ज दाखल करावेत. जिल्हाधिकारी वर्षा मीना. अकोला, दिनांक 30 सप्टेंबर. अमरावती विभागातील शिक्षक विधान परिषद मतदारसंघाच्या दिनांक 1 नोव्हेंबर 2025च्या अर्हता दिनांकावर आधारित मतदार याद्या नव्याने तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील सर्व पात्र शिक्षकांनी विहित नमुना 19 मधील अर्ज आवश्यक पुरावे व प्रमाणपत्रासह दाखल करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी केले. शिक्षक मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्याने तयार करण्याबाबत कार्यक्रम व वेळापत्रकाची माहिती जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. विभागीय आयुक्त अमरावती तथा मतदार नोंदणी अधिकारी शिक्षक मतदारसंघ यांनी अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाची यादी तयार करण्याकरिता जाहीर सूचना परिशिष्ट ब व प्रथम अनुसूचित दिनांक 30 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, जिल्हा परिषद कार्यालय अकोला, महानगरपालिका कार्यालय अकोला, जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, नगर परिषद, नगर पंचायत कार्यालय येथे प्रसिद्ध केली आहे. पुनरीक्षण कार्यक्रमाचे टप्पे. मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(3) अन्वये जाहीर सूचना दिनांक 30 सप्टेंबर प्रसिद्ध करण्यात आली. मतदार नोंदणी अधिनियमानुसार वर्तमानपत्रातील सूचनेची प्रथम पुनर्प्रसिद्धी दिनांक 15 ऑक्टोबर रोजी होईल. वर्तमानपत्रातील नोटिसीची द्वितीय पुनर्प्रसिद्धी दिनांक 25 ऑक्टोबर रोजी होईल. नमुना 19द्वारे अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 6 नोव्हेंबर आहे. हस्तलिखिते तयार करणे व प्रारूप मतदार याद्यांची छपाई दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होईल. प्रारूप मतदार याद्यांची प्रसिद्धी दिनांक 25 नोव्हेंबरला होईल. दावे व हरकती स्वीकारण्याचा कालावधी दिनांक 25 नोव्हेंबर ते दिनांक 10 डिसेंबर असा आहे. दावे व हरकती निकाली काढणे व पुरवणी यादी तयार करणे, छपाई करणे यासाठी दिनांक 25 डिसेंबर हा दिवस निश्चित आहे. मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी दिनांक 30 डिसेंबर रोजी करण्यात येणार आहे. नमुना 19 ऑनलाईन उपलब्ध. मतदार नोंदणी कार्यक्रमासाठी अमरावती विभागीय आयुक्त हे मतदार नोंदणी अधिकारी असून अकोला जिल्हाधिकारी हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी हे सहाय्यक मतदार नोंदणी असून जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे तहसीलदार हे पदनिर्देशित अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये नमुना 19मधील अर्ज दिनांक 6 नोव्हेंबरपर्यंत सादर करता येईल. 19 नमुनामधील अर्ज वरील ठिकाणी तसेच मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या संकेतस्थळावर ceoelection.maharashtra.gov.in, त्याचप्रमाणे अकोला जिल्हा प्रशासनाच्या akola.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.